तर मित्रांनो, या ठिकाणी महावितरण विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर येऊन ठेपला आहे आणि जे आगर सायगाव येथून कनक सागज, टाकळी सागज, माळी सागज, बलाळे सागज या ठिकाणी जी मेन लाईनचा प्रवाह जाणार आहे, तर या ठिकाणी एका नाल्यामध्ये ते टक्चर उभा करण्यात आलेलं आहे आणि ते टक्चर अशा ठिकाणी उभं करण्यात आलेलं आहे का जर भविष्यात ह्या नाल्याला महापूर जर आला पावसाचा तर अक्षरशः हे टक्चर अशा पद्धतीनं उभं केलेलं आहे. आणि असून असून हा इथं नाला आहे, इकडून रस्ता आहे आणि ह्या ठिकाणी ह्या अशा पद्धतीनं हे जे जे टक्चर उभं केलेलं आहे तर भविष्यात रोड क्रॉसिंग झालेलं आहे आणि जर ही लाईन जर खाली जर पडली पुराच्या पाण्यानं, पावसाच्या पाण्यानं खंगळून खंगळून जर एकाली पडली तर चार ते पाच गावं अंधारात तर राहतीलच, पण जीवितहानी होण्यास बी या ठिकाणी दाट शक्यता वर्तवण्यात आहे. यासाठी प्रशासनाने, महावितरण विभागाने तत्काळ याची दखल घेऊन याची चांगल्या ठिकाणी व्यवस्था तत्काळ करण्यात यावा, अन्यथा भविष्यात होणाऱ्या हानीला महावितरण जबाबदार राहणार का अशी शंका या ग्रामीण भागातील लोकांकडून सांगण्यात येत आहे. जनतेतून ह्या गोष्टीचा उलगडा होत आहे का बाबा भविष्यात जर काही गोष्ट घडली तर याला जबाबदार कोण, महावितरण विभाग राहणार का कोण राहणार? Ank news marathi साठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.